साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निशांत उर्दू ग्रंथालयाने सामाजिक बांधिलकी जपली, ग्रंथालयाचे कार्य कौतुकास्पद. डी.वाय.एस.पी अरुण पाटील. निशांत उर्दू ग्रंथालयाने सामाजिक भान व माणुसकी जपून विद्यार्थी, रुग्णांना व व्यावसायिकांना मोलाचा हातभार लावला, असे प्रतिपादन इस्लामपूरचे नूतन उपविभागीय पोलीस अधिकारी अरुण पाटील यांनी केले. आज इस्लामपुरातील मोमीन मोहल्ल्यात स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने निशांत उर्दू लायब्ररीच्या सत्कार समारंभात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी इस्लामपूर अर्बन बँकेचे चेअरमन संदीप पाटील हे होते.
या ग्रंथालयात गेल्या चौतीस वर्षापासून सुरू असलेल्या विविध प्रकारच्या विधायक उपक्रमातून मोबाईलच्या जमान्यात पुस्तकांची आवड निर्माण करण्याचे, विद्यार्थ्यांना घडवण्याचे अतिशय स्तुत्य आणि प्रशंसनीय कार्य करत आहेत, असंही प्रतिपादन डी वाय एस पी अरुण पाटील यांनी केलं. यावेळी संदीप पाटील म्हणाले, विद्यार्थ्यांच्या पाठीवर थाप टाकून समाजातील वंचित घटकांना संसार उपयोगी वस्तू व दुर्धर आजाराने ग्रस्त असलेल्या रुग्णांना आर्थिक मदत हे ग्रंथालय करत आहे. येथील हिंदू व मुस्लिम एकत्र येऊन विविध सण समारंभ साजरे करतात. आजपर्यंत जातीय तणाव अथवा तेढ या शहरात निर्माण झाली नाही, असा एकोपा या शहराने जपला आहे, असे प्रतिपादन समारंभाचे अध्यक्ष संदीप पाटील यांनी केलं. यावेळी माजी नगराध्यक्ष मुनीरभाई पटवेकर, मोमीन वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष हाजी जावेद इबुशे, ग्रंथालयाचे अध्यक्ष हाजी नदीम पटवेकर, माजी उपनगराध्यक्ष शंकर चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्य निजाम मुल्लानी हे मान्यवर उपस्थित होते. यावेळी ग्रंथालयाच्या वतीनं माजी मुख्याध्यापक इक्बाल पिरजादे यांचा जलाल मुल्ला पैलवान यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मोहम्मद अजीम मोमीन चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष हाजी सिकंदर मोमीन, हाजी बरकतुल्ला मोमीन, जिल्हा परिषद उर्दू शाळेचे मुख्याध्यापक Haji Altaf Momin, H M S C Urdu हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सौ आबेदा कोतकुंडे, हाजी नसीमुल पटवेकर, रेहमतुल्ला जमादार, हाजी जमशेद पटवेकर, हाजी मोहम्मद सैफ मुल्ला, फारुख मोमीन, हाजी सुफी साहेब मोमीन, मुबारक मुजावर, हाजी अकील मोमीन, गुफरान पटवेकर, प्राचार्य बी एम जमादार सर, आनंदा कांबळे, हाजी अफजल इबुशे व इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक ग्रंथालयाचे सचिव अनिस मोमीन यांनी केलं, तर आभार सवाब फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष हाजी आबिद मोमीन यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी इस्लामपूरहून हरुण नालबंद.